सुरुवातीला डायमध्ये आपण आधी भरून ठेवलेला स्क्रबर या डायमध्ये वाटी भरायची. त्यानंतर एकदा मशीन हीट झाल्यानंतर शीट शीट आपण वर ठेवलेले आहेत, शीट घेतो आपण. हे अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे. आपण ऑलरेडी इथं हिटिंग दिलेली आहे, शंभर वर रिडिंग आहे. मशीन पण आता सध्या गरम झालेली आहे. तर आपण डाय ही आतमध्ये सरकवायची. डाऊन केल्यानंतर पूर्ण याला हिटिंगला डाय चिकटल्यानंतर दहा सेकंद आपण वेळ द्यायचा. हा आपण मॅन्युअली करतोय, ॲटोवर म्हटलं तरी ठेवता येतं. इथं पण दहा सेकंद तुम्ही लावले तर ऑटोमॅटिक अप डाऊन होतं. पण आपण ज्यावेळी मॅन्युअली करतो त्यावेळी ऑटोमॅटिक अप डाऊन होत नाही, तर आपल्याला बटनाचं बटन प्रेस करूनच करायला लागतं. आता दहा सेकंद झाले, आपले आठ सेकंद झाले. आता दहा सेकंद झाल्यानंतर मी पुन्हा अप घेतो. अप घेतल्यानंतर पुन्हा डाय बाहेर घ्यायची. त्यानंतर आपण वाटी व्यवस्थित चिकटली का, पॅकेट व्यवस्थित निघलंय का बघायचं. अशा पद्धतीनं शीट निघतो. एक शीट दहा सेकंदामध्ये निघतो.